समर्थन करतोय अध्यक्ष महाराज.
आभारी.
पण विशेष करून स्थगनच्या बाबतचा इश्यू महत्वाचा असा आहे की अध्यक्ष महाराज, आता कुठलंही मोबाईल ॲप आपण ओपन करा तर ऑनलाईन रमी हे आपल्याला पाहायला मिळते अध्यक्ष महाराज. आणि ऑनलाईन रमीच्या बाबतचं, कारण की बाकी राज्यात नाही आहे जेवढं आपल्या राज्यात आहे. काल दोन मुलांनी या ऑनलाईन रमीच्या माध्यमातून त्यांच्या आत्महत्या झाल्यात. अनेक तरुण MAHARASHTRAमध्ये यामध्ये गुंतलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महाराज, हा महत्वाचा विषय आहे, आपण एकमताने मांडू आपण सगळेजण. अध्यक्ष महाराज, हा जो मोठ्या प्रमाणात ऑनलाईन रमीचा जो प्रा-, प्रादुर्भाव या, अ, मोबाईलच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे, त्यामुळे तरुण सगळे बर्बाद होत चाललेले आहेत. तरुण तरुणाई त्याच्यामध्ये आत्महत्या करतात आहे. काल झालेली ही घटना ही आम्हाला सगळ्यांसाठी, या आमच्या सगळ्यांसाठीच नव्हे तर आपल्या MAHARASHTRAसाठी, शाहू फुले आंबेडकरांच्या MAHARASHTRAसाठी हानिकारक आहे. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोलेंनी जी आज माहिती सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर दिसून येते. त्या संदर्भात शासनाने गंभीर नोंद घेऊन यावरती उचित उपाययोजना त्वरित करावी. बसा. बोला बोला.
अशासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे.
दिले ना निदेश, दिले दिले ना निदेश.
नरके साहेब, नरके साहेब,
औचित्य आहे,
नाही नाही,
औचित्य.
समितीचे प्रतिवृत्त.
बोला सुनील प्रभूजी बोला.
अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री या सभागृहामध्ये आहेत.
ते चुकलंय.
आज संतोषनगर दिंडोशी या भागामध्ये जे डे केअर चालवलं जातं, पाळणाघर, त्याच्यामध्ये अनेक बालकं त्या ठिकाणी आपले पालक ठेवतात. आज सहा बालकांवरती त्या ठिकाणी अत्याचार झाले, अशा पद्धतीची तक्रार दिंडोशी पोलीस ठाण्यात दिली गेलेली आहे. आणि हे जर सत्य असेल तर अशा माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि कुठच्याही पद्धतीने याच्यामध्ये दिरंगाई न करता चौकशी लवकरात लवकर करून ज्यांनी हे कृत्य केलंय त्या नराधमाला फाशी देण्यासाठी फास्ट
हे चुकलं होतं इथं तिसरं, पहिल्या ह्याच्यात पहिलं लिहिलं होतं.
ठीक
कोर्ट म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्याला त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे.
ठीक आहे.
आणि पुन्हा पुन्हा या घटना मुंबई शहरात होऊ नये म्हणून सरकार कोणती काळजी घेणार आहे याची देखील दखल सरकारने घेणं आवश्यक आहे.
शासनाने शासनाने ठीक आहे.
माननीय उपमुख्यमंत्री, गृह
शासनाने नोंद घेऊन त्वरित उचित कारवाई करावी.
सन्माननीय सदस्य सुनीलजी प्रभू यांनी जी माहिती दिलेली आहे, आजच्या आजच त्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करण्यात येईल. दोषींवरती सदर गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
हा
आज आपण तिथं सरकारला सांगता निवेदन करा. आता कदम साहेब उभे झालेत, पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होऊनही उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही. अध्यक्ष महाराज, काल मी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात MAHARASHTRAची बदनामी होत आहे. मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्याचे महत्त्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर. पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार, पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज, तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज जे काही चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज. परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहीत असेल की मी एका मुद्द्यावर म्हणजे आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या, निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांनाच देतोय, तुम्ही म्हणाला मला कागद द्या, अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज. का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला? गरीब लोकांना अध्यक्ष महाराज या पद्धतीचा
नाही, या या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदनं करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदनं या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो.
त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष महाराज. जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला ज्या पद्धतीनं आपण ढकलून ते अगर सरकारला या पद्धतीने म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे.
सगळ्यांकडनं मागवून घ्या, उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, आज काढून घ्या.
गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज. आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस आहे अध्यक्ष महाराज, ते त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज.
ठीक
गरिबाच्या तोंडात घास जात नाही. हनी ट्रॅप सारखा मोठा विषय त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज. आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज, माझं माहिती आहे नाशिक, मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे, मला अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे, गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे.
ठीक आहे, चला, नको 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 नको, चला पुढे चला.
शासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे.
ओ.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे
नाही ठीक आहे ना दादाभाऊ, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय.
बसा बसा बसा. ठीक आहे. सन्मान्य सदस्य, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे. एक मिनिट, शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का?
होय अध्यक्ष महोदय.
नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे. राठोड कसं होय म्हणू शकतात त्याला? अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने सभागृहाला आणि MAHARASHTRAला आश्वस्त करावं. नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे.
अरे, तुम्हाला सगळी नावं माहीत आहेत का?
आपण सांगा उद्या
अध्यक्ष महोदय,
ते सगळ्यांची नाव आहेत.
अध्यक्ष महोदय, आपण या बाबी गंभीर गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे.
चला बास झाला आता, चला पुढे जाऊ. काय करताय
जरा मी उभा राहिलो नाही राहिलो की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही हल्ली.
तुम्ही? उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं. बसा,
बसू.
पुढे जाऊ ना आता.
असं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत. मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसाने सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. तुम्ही सभागृहाची दिशाभूल तर करत नाही ना दोघे जण? अध्यक्ष महोदय, हे मला सांगायचं आहे एवढ्या गंभीर प्रश्नावर, म्हणून मी उभा राहिलो, नाही तर मी उभा राहिलो नसतो.
ठीक आहे, ठीक आहे, बोला मंत्री महोदय. काय
महोदय, मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली, मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपच्या वर तक्रार नव्हती, ती तक्रार वेगळी होती. आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे, ज्यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे, दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तर तक्रार मागे घेतली गेली. इतकं सिंपल आहे. ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती.
आता बास झाला, आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात?
महोदयांच्या
ठीक आहे, चला पुढे चला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
नरके साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सादर करतो.
त्यांनी उत्तर दिलं नाही, स्पष्टीकरण दिलंय.
शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय ठरावांना व अशासकीय विधेयकांना द्यावयाचा वेळ ठरविण्याकरता समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजाची एकूण अडीच तासाचा वेळ उपलब्ध आहे.
सायटेशन कुठे?
त्यापैकी विधानसभेकडे पुनर्प्रस्तावाकरता असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना चार मिनिटे, तसेच विचारात असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना तेरा मिनिटे व उर्वरित एकशे वीस मिनिटांच्या वेळ पुढील प्रमाणे अशासकीय सदस्यांना देण्यात यावा.
बसा. अशासक
एक, डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकशे तीन, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही.
अश
दोन, धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक तेहतीस, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही. तीन, राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक त्रेचाळीस, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही. चार, राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकोणचाळीस, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही. पाच, ॲडव्होकेट आरोप पराग आळवणी विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक पन्नास, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही.
तुम्ही बसा, मी तुम्हाला लगेच संधी देतो.
सहा, श्री प्रशांत ठाकूर यांचा ठराव क्रमांक एकशे एकावन्न, वीस मिनिटापेक्षा.
Very good.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.